राम राम मंडळी, एकट्याची जत्रा व्यवसाय सतरा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. कष्टाशिवाय सुचत नाही आताच्या काही घडीला आणि व्यवसायाशिवाय पर्याय नाही आताच्या तरुण पिढीला. तर मित्रांनो, काही झालं तरी कुठलाही असू व्यवसाय करा, कारण तुम्ही व्यवसाय केला तर तुमच्यात सुधारणा होईल. नाही केला तर आहे ह्या सिच्युएशनला राहिला तर तुम्ही काही प्रगती होत नाही आहे. मित्रांनो, नवीन काहीतरी करत राहा, कुठला बी असू द्या, एक व्यवसाय करा. आपण सांगितलं आहे आपला व्यवसाय आहे काय काय नाही, त्याचबरोबर आपण जे पडेल ते काम आपल्या स्वतःच असल्यामुळे करायला तयार असते. आता बघा, आपण नेपेर घास खुरपायला आलोय. हे बघा, नेपेर घास खुरपायला चाललंय आपलं. आपण सुबाबळी बरोबर जनावरांना नेपेर चारा लावलेला आहे. पाऊण अर्धा एकर नेपेर लावला आहे, सुपर नेपेर. तर ते खुरपायचं चाललंय. म्हटलं वेळ भेटला आज, मम्मी पण आहे आमची, मम्मी बरोबर मी पण आलोय. म्हटलं चला आपण पण जावं थोडंसं, काय तेवढंच झालं तर झालं, काहीतरी एक दोन सारे आपल्याच्याने होतील तेवढ्या होतील. तर मित्रांनो, काही बी असू द्या, काम करत राहा. काम केल्यावर नक्कीच फळ मिळतं, पण नाही केलं तर तुम्हाला कोण आयतं आणून देणार नाही. आणि आयतं खाल्लेलं किती दिवस तुम्हाला ते राहणार. काम करा, काम केल्यानंतर ना काही नाही काही तुमच्यात प्रगती होत राहते. काही बी करा, व्यवसाय करा, छोटा व्यवसाय करा, त्यातनं मोठं होत जातं, पण व्यवसाय करा. हा बघा आपला नेपेर आहे आणि नेपेरलाच आपण सरीच्या पोटाला मका टोपलेले. ही 2.5 महिन्याची मका आहे. आपला नेपेर घालायला येईपर्यंत आपण 2.5 महिन्याची मका काढून तोवर जनावरांना आपण घालू शकतो. त्या बेसिसवर आपण ही मका लावली. तर हे बघा कसं दिसतंय रान आपलं. आणि आता खुरपाय चालू आहे आपलं अर्धा एकर. एवढं म्हणलं मम्मीसोबत आलोय, खुरपून घ्यावं, काय होईल तेवढं होईल. तर 4 दिवस झालं मम्मी खुरपती, मला वेळ भेटला म्हणून मी मम्मीसोबत आलोय. तर मंडळी, अशाच आपले व्हिडिओ बघत राहा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकट्याची जत्रा व्यवसाय सतरा. कष्टाशिवाय सुचत नाही आताच्या काही घडीला आणि व्यवसायाशिवाय पर्याय नाही आताच्या तरुण पिढीला. बाय.